रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर येथील नई जिंदगी व मंजरेवाडी परिसरातील लोकप्रिय समाजसेवक आणि काँग्रेसचे माजी कट्टर समर्थक रजाक मालक मुजावर यांनी अखेर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली आहे. दीर्घकाळ सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेले रजाक मालक मुजावर यांच्या या प्रवेशामुळे सोलापूर शहर काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. तर सोलापुरातील शिंदे गटाच्या बळकटीकरणाला नवे बळ मिळाले आहे. शनिवारी मुंबईत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना महाराष्ट्र प्रदेश महासचिव संजय मोरे यांच्या हस्ते पार पडलेल्या भव्य सोहळ्यात रजाक मालक यांनी आपल्या असंख्य समर्थकासह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रसंगी सोलापूर शहर जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, सलाउद्दीन शेख तसेच शहर शिवसेना सचिव शिवानंद कट्टीमनी यांच्या उपस्थित हा प्रवेश सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. रजाक मालक मुजावर हे नई जिंदगी परिसरातील अत्यंत लोकप्रिय नेतृत्व असून त्यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून गोरगरीब, विद्यार्थी, रुग्ण आणि वंचितासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या कार्यात रुग्णसेवा, अन्न व औषध वाटप, सामाजिक जागृती आणि तरुणांसाठी मार्गदर्शन अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. यामुळेच त्यांना परिसरात आपल्या हक्काचा नेता म्हणून ओळखले जात आहे. रजाक मालक यांनी यापूर्वीही विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती आणि त्यावेळीही त्यांना मोठा जनाधार मिळाला होता. मात्र त्यांच्या मतदारसंघातील मूलभूत समस्या, गटार, ड्रेनेज, पाणी, लाईट, रस्ते या अजूनही सोडवल्या गेल्या नाहीत. या सर्व समस्या त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडल्या आणि शिंदे साहेबांनी त्या त्वरित सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर येथे शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या हस्ते रजाक मालक मुजावर यांचा शाल, टोपी व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शकील मुंडेवाडी, फारुख सय्यद, अब्दुल रहीम पठाण, युनुस अत्तार, शिवानंद कट्टीमनी, शब्बीर मनियार, सलाउद्दीन शेख यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रजाक मालक यांच्या प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला सोलापुरात नवसंजीवनी मिळाल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नई जिंदगी परिसराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.